नमस्कार मित्रांनो, Focus PYQ मध्ये स्वागत. तलाठी भरतीतील आलेल्या काही महत्त्वाच्या GKचा सराव करणार आहे, त्याचे स्पष्टीकरण आणि 2025च्या अपडेटनुसार सुद्धा माहिती घेणार आहे. तर पहिला प्रश्न आहे, जागतिक ऊर्जा पुरस्कार म्हणजेच ग्लोबल एनर्जी प्राइजची मानकरी व्यक्ती कोण ठरली? 2023ला हा प्रश्न विचारण्यात आला होता, त्याचे उत्तर होते कौशिक राजशेखर. 2025चे हे अपडेट लक्षात ठेवायचे आहे. हा पुरस्कार दरवर्षी दिला जातो आणि 2024-25 साठी हे you Huang यांना 2025मध्ये पुरस्काराचे मानकरी ठरलेले आहेत. नंतर आहे, भारतीय राज्यघटना बार्गेनिंग फेडरलिझम आहे असे कोणी म्हटले? तर उत्तर आहे मॉरिस जोन्स. तर मित्रांनो, मॉरिस जोन्स यांनी हे वर्णन केले. तर ग्रॅनविल ऑस्टिन यांनी कॉपरेटिव्ह फेडरलिझम असे म्हटले होते. ठीक आहे, तर या पॉईंटसोबत हा पॉईंट लक्षात ठेवा, म्हणजेच तुमचे 2 पॉईंट इथे कव्हर होतात. आणि लक्षात ठेवण्यासाठी ट्रिक पहा, बार्गेनिंग कोण करतो? मनी. मनीहून आठवतो जॉनी आणि जॉनी म्हणजेच जोन्स. भारतात नागरिकत्व अधिनियम म्हणजे सिटिझनशिप ॲक्ट कधी मंजूर झाला? तर उत्तर आहे मित्रांनो 1955. तर भारतीय नागरिकत्व कायदा 1955 साली संमत झाला. यात 1986, 2003, 2019 मध्ये दुरुस्त्या झाल्या. नागरिकत्व मिळवण्याचे 5 मार्ग आहेत, जन्म, वंश, नोंदणी इत्यादी. सविता पुनिया बलबीर सिंग पुरस्कार विजेती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर उत्तर आहे मित्रांनो हॉकी. तर सविता पुनिया ही भारतीय महिला हॉकी संघाची गोलकीपर आणि कर्णधार आहे. तिला ग्रेट वॉल ऑफ इंडिया हॉकीमध्ये म्हटले जाते. ग्रेट वॉल ऑफ इंडिया लक्षात ठेवायचे. नंतर पहा, 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या राज्यात ख्रिश्चन अनुयायांची संख्या सर्वाधिक आहे? तर उत्तर आहे केरळ. स्पष्टीकरण पहा, लोकसंख्येच्या बाबतीत केरळमध्ये सर्वाधिक ख्रिश्चन आहेत. टक्केवारीमध्ये नागालँड, मिझोरम पुढे आहेत. नंतर पहा, मिशन लाईफ कोणी सुरू केले? तर उत्तर आहे पंतप्रधान मोदी आणि अँटोनियो गुटेरस. तर लाईफचा अर्थ असा होतो लाईफस्टाईल ऑफ एन्व्हायरमेंट. ऑक्टोबर 2022मध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी जे गुजरातमध्ये आहे येथे लॉन्च केले आणि याचे उद्देश पर्यावरणपूरक जीवनशैली हे आहे. नंतर आहे G20 भ्रष्टाचार विरोधी कार्यगटाची पहिली बैठक कोठे झाली? तर उत्तर आहे गुरुग्राम, हरियाणा. तर स्पष्टीकरण पहा, 2023चे उत्तर भारताकडे अध्यक्षपद होते म्हणून ते गुरुग्राम, उदयपूर इत्यादी बैठका झाल्या. 2025 लक्षात ठेवायचे आहे दक्षिण आफ्रिका. ठीक आहे, तर दक्षिण आफ्रिका हे आहे आणि आता G20चे अध्यक्षपद दक्षिण आफ्रिकेकडे आहे. किती महानगरपालिकांमध्ये सर्वसमावेशक कल्याणकारी उपाय म्हणजे स्माईल राबवले जातील? तर उत्तर आहे 75. स्पष्टीकरण पहा, सामाजिक न्याय मंत्रालयाचा हा उपक्रम आहे.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवामुळे 75 वर्षे हा आकडा 75 निवडला आहे. नंतर आहे 2011च्या जनगणनेनुसार भारतातील आदिवासी ST लोकसंख्येची टक्केवारी किती? तर उत्तर आहे 8.6%. स्पष्टीकरण पहा. अनुसूचित जमाती आहे 8.6%, अनुसूचित जाती आहेत 16.6%, सर्वाधिक ST संख्या आहेत मध्य प्रदेशमध्ये. हे तीनही पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत, या प्रश्नाशी निगडीत आहेत, येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. नंतर पहा SNDT. SNDT महिला विद्यापीठाची स्थापना कोणी केली? तर उत्तर आहे धोंडो केशव कर्वे. तर स्थापना 1916 मध्ये भारतातील पहिले महिला विद्यापीठ हे SNDT होते आणि विठ्ठलदास ठाकरसी यांनी आईच्या म्हणजेच नथीबाई स्मरणार्थ देणगी दिली म्हणून SNDT हे या विद्यापीठाचे नाव पडले. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा SNDTचा फुल फॉर्म काय होतो, SNDTचा फुल फॉर्म काय होतो. नंतर पहा प्रश्न 11वा, मानवी शरीरात ए जीवनसत्व कोठे साठवले जाते? तर उत्तर आहे मित्रांनो यकृत, लिव्हर. पहा व्हिटॅमिन A, D, E, K हे मेदात विरघळतात म्हणून यकृतात साठवतात. हे पॉईंट लक्षात ठेवायचे. इथे ट्रिक पहा, ए क्लास स्टोरेज रूम यकृत लिव्हर. 2023 मध्ये भारताचा हज कोटा किती निश्चित झाला? तर उत्तर आहे 1,75,025. तर भारत आणि सौदी अरेबिया कराराद्वारे हा निश्चित झालेला आहे. हा आकडा कोरोनापूर्व काळा इतकाच आहे. नंतर पहा, Socialist Quest of the Right Path हे पुस्तक कोणी लिहिले? तर उत्तर आहे SM Joshi. तर SM Joshi हे महाराष्ट्रातील ज्येष्ठ समाजवादी नेते आहेत. नंतर पहा, फसवणूक करून नागरिकत्व मिळवल्यास ते कोणत्या मार्गाने रद्द होते? तर उत्तर आहे वंचन, डिप्रायव्हेशन. स्पष्टीकरण, वंचन म्हणजे सरकार सक्तीने काढून घेते. नंतर पहा, त्याग स्वतःहून सोडणे आणि समाप्ती दुसऱ्या देशाचे घेतल्यावर ते रद्द होते. तर फसवणूक करून नागरिकत्व मिळवल्यास ते कोणत्या मार्गाने रद्द होते? तर वंचन म्हणजेच डिप्रायव्हेशन मार्गाने. नंतर पहा, आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाज कुठे स्थापन केले? तर उत्तर आहे बॉम्बे, मुंबई येथे. स्थापना दिनांक 31 मार्च 1867. केशवचंद्र सेन यांच्या प्रेरणेने हे प्रार्थना समाज स्थापन करण्यात आले. ठीक आहे. नंतर पहा, मार्क झुकरबर्ग कोणत्या यादीत सर्वोच्च स्थानी होते? तर अमेरिकेतील 40 वर्षाखालील सर्वात श्रीमंत उद्योजक मार्क झुकरबर्ग हे होते. तर हे 2023चे उत्तर आहे. 2025चे जर उत्तर लक्षात ठेवायचे असेल, मार्क मेटशीट्स आणि क्लेमेंट डेल व्हेंचिओ सारखी नवीन तरुण नावे येतात. फुलपाखरांचा समावेश कोणत्या संघात होतो? तो उत्तर आहे संधिपाद, आर्थ्रोपोडा. स्पष्टीकरण, ज्यांना सांधे असलेले पाय म्हणजे जॉईंट लेग असतात आणि हा प्राणीसृष्टीतील सर्वात मोठा संघ आहे, झुरळ, विंचू इत्यादी. नंतर पहा, RTI कायद्यानुसार माहिती नाकारण्याचे कारण कोणत्या कलमात आहे? तर कलम 8 आणि 9. ठीक आहे, तर स्पष्टीकरण पहा. कलम 8 मुख्य अपवाद देशाची सुरक्षा इत्यादी आणि कलम 9 कॉपीराईट भंग होत असेल तर. तर RTI कायद्यानुसार माहिती नाकारण्याचे कारण या दोन कलमात आहेत. ऑप्शनमध्ये कलम 8 होते म्हणून कलम 8 उत्तर. नंतर आहे राज्य मुख्य माहिती आयुक्त राजीनामा कोणाकडे देतात? राज्य मुख्य माहिती आयुक्त तर संबंधित राज्याचे राज्यपाल. पहा, नियुक्ती आणि राजीनामा दोन्ही हे राज्यपालांकडे असते. केंद्र स्तरावर हे अधिकार राष्ट्रपतींना असतात. नंतर पहा, सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती. स्पष्टीकरण पहा, आर्य समाजाचा प्रमुख हा ग्रंथ आहे 1875 आणि घोषणा होते वेदांकडे परत चला. नंतर पहा, यंग बंगाल मुवमेंटचे नेते कोण होते? उत्तर आहे हेनरी व्हिवियन डेरोझिओ. स्पष्टीकरण पहा, ते हिंदू कॉलेज कलकत्ता येथील मधील प्राध्यापक होते. त्यांनी तरुणांमध्ये राष्ट्रवाद आणि तार्किक विचार रुजवले. पहा पुढचा प्रश्न, भारतातील पहिली हायड्रोजन रेल्वे कोणत्या मार्गावर धावत आहे? तर उत्तर आहे सोनीपत जिंद विभाग हरियाणा. 2023चा प्रश्न होता. सध्याच्या अपडेटनुसार भारतातील पहिली हायड्रोजन रेल्वे सध्या हरियाणा जिंद ते सोनीपत या मार्गावर चाचणीसाठी धावत आहे, जे सुमारे 89 ते 90 किलोमीटरचा मार्ग आहे आणि ही जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन म्हणून भविष्यात हेरिटेज मार्गावर वापरले जाऊ शकते. पुढचा प्रश्न, स्वराज हा शब्द सर्वप्रथम कोणी उच्चारला? तर उत्तर आहे दादाभाई नौरोजी. तर 1906च्या कलकत्ता अधिवेशनात दादाभाईंनी हा सर्वात प्रथम शब्द उच्चारला आणि टिळकांनी नंतर तो मंत्र म्हणून लोकप्रिय केला. पुढचा प्रश्न, उत्तर भारतीय मैदानी प्रदेश कोणत्या नद्यांनी बनला आहे? तर उत्तर आहे सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा. स्पष्टीकरण पहा, हिमालयातून येणाऱ्या या तीन नद्यांच्या गाळाने हे मैदान बनले आहे. याला ग्रेट प्लेन्स ऑफ इंडिया म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, झाडाचा कोणता भाग परागांचा प्राकृतिक वास आहे? तर उत्तर आहे फुले. तर पुंकेसरच्या परागकोशात परागकण तयार होतात आणि हे फुलाचाच भाग असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आपले 25 प्रश्न GKचे, त्याचे स्पष्टीकरण आणि काही महत्त्वाच्या ट्रिक्स. तर याच प्रकारे आपण कंटिन्यू करणार आहे. जवळपास सर्व PYQ तलाठी भरतीसाठी जे आहेत ते आपण कव्हर करणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.